नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये 1 फेब्रुवारीला केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे, त्यावर शेतकऱ्यांसाठी कुठल्या नवीन योजना येण्याची शक्यता आहे हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, म्हणजेच त्यांना या योजनांची माहिती अगोदर मिळू शकेल. तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. केंद्रातील मोदी सरकार त्यांच्या कार्यकाळात अखेरचा अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी 2019 रोजी सादर करणार आहे. त्यासाठी संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन 31 जानेवारीपासून सुरू होणार आहे. हे अधिवेशन 13 फेब्रुवारीपर्यंत चालेल. अर्थसंकल्प अंतरिम स्वरूपातील असेल. तर मित्रांनो, या ठिकाणी विश्लेषण करतो मी. मित्रांनो, या ठिकाणी केंद्रातील मोदी सरकारचा हा शेवटचा आणि अखेरचा अर्थसंकल्प 1 फेब्रुवारी रोजी सादर करण्यात येणार आहे. त्यासाठी अर्थसंकल्प अधिवेशन 31 जानेवारीपासून सुरू होणार आहे. हे अधिवेशन 13 फेब्रुवारीपर्यंत चालेल. त्याच्यातलं स्वरूप असणार आहे. अर्थसंकल्प अंतिम असल्यामुळे अर्थसंकल्पात मोठे निर्णय अथवा घोषणा केल्या जात नाहीत. मात्र जेटलींकडून हंगामी अर्थसंकल्पात शेतकरी आणि मध्यमवर्गीय वर्गासाठी काही आकर्षक योजना होण्याची शक्यता आहे. सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हंगामी अर्थसंकल्प हा मध्यमवर्गीय तसेच नोकरदारांसाठी अनेक सवलती देणारा ठरणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पुन्हा या विश्लेषण करून दाखवत आहे. तर मित्रांनो, कुठल्या सरकारच्या शेवटच्या अर्थसंकल्पात खूप मोठे असे निर्णय घेण्यात आलेले नाही. मात्र जेटलींकडून हंगामी अर्थसंकल्पात शेतकरी व मध्यमवर्गीय वर्गासाठी काही आकर्षक योजना येण्याची शक्यता आहे. म्हणजे सर्वत्र निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आगामी अर्थसंकल्प हा मध्यमवर्गीय तसेच नोकरीदार वर्गासाठी सवलतींचा देणारा ठरणार आहे. तर मित्रांनो, पाहू शकता, हंगामी अर्थसंकल्पावरून अर्थमंत्रालयातील तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. येत्या मे महिन्यात सार्वत्रिक निवडणुका असल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारचा हा अखेरचा अर्थसंकल्प ठरणार आहे. अर्थमंत्री अरुण जेटली अंतिम अर्थसंकल्प सादर करतील. मात्र त्यानंतर सत्तेवर येणारे नवीन सरकार निवडणुकीनंतर संपूर्ण अर्थसंकल्प सादर करेल. तर पाहू शकता या ठिकाणी, आणि ह्या अर्थसंकल्पामध्ये कदाचित शेतकऱ्यांना अच्छे दिन येण्याची शक्यता या ठिकाणी कृषी रंगने दिलेल्या रिपोर्टमध्ये या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी खरोखरच काही यावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या व्हिडिओमध्ये संपवतो. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया असाच एका योजनेच्या तसेच बाजारभावाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.